नमस्कार, तर आज मी बनवणार आहे बटर चकली. ही चकली लहान मुलांना तर फारच आवडते, करायला पण एकदम सोपी, घरातल्या काही मोजक्या साहित्यातच होणारी ही चकली. तर पाहूया आपण. हा मी पॅन ठेवला आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये हा एक कप मी पाणी भरून घेतलं आहे. हे पाणी चांगलं उकळवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हा एक चमचा म्हणजे चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता मी दोन चमचे बटर घालून घेणार आहे. हे दोन चमचे बटर घातल्यानंतर चांगली उकळी येईपर्यंत हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. पाणी चांगलं उकळलं आहे. आता त्यामध्ये मी दोन कप तांदूळ पीठ घालून घेणार आहे. तांदूळ पीठ चांगलं चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यानंतरच त्यामध्ये घालायचं आहे. हा एक कप तांदूळ पीठ घातला आहे मी. कप एकदम वरपर्यंत भरून घेतलेले नाही आहे, मी सपाट असे भरून घेतले आहे. हा दुसरा कप घालून घेतला आहे. दोन कप पीठ घालून झाल्यानंतर त्यामध्ये आता मी हे सफेद तीळ घालते. हे दोन चमचा भरून सफेद तीळ घातले आहे. आता हे सर्व चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस एकदम मंद ठेवूनच हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गरम गरम मिक्स करून झाल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हे सर्व मिक्स करून घेतलं आहे मी. आता त्यावरती झाकण ठेवून मी गॅस बंद करून घेतला. झाकण ठेवून पाच मिनटं तसंच मी ठेवलं होतं. आता हे पाच मिनटानंतर गरम असताना मळून घ्यायचं आहे. थोडं मी गॅसवरती गरम पाणी करत ठेवलं आहे. गरज लागेल त्यानुसार त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, पण ते गरमच घ्यायचं आहे म्हणून मी गॅसवरती पाणी गरम करत ठेवलं आहे. आता हे पीठ थोडं गरम आहे, हाताला थोडे चटके लागत आहेत, पण ते गरम गरमच मळून घ्यायचं आहे. आता हे थोडं थोडं करून मी गरम पाणी घेतलं आहे. त्यामध्ये हा एक कप भरून मी पाणी घेतलं आहे गरम. आता हे गरम पीठ मळून घ्यायचं आहे चांगलं. पीठ चांगलं मळून घेतलं तर चकल्या चांगल्या येतात आणि हे एकदम घट्ट पण पीठ करायचं नाही आहे. हे बघा, मी एक कप पाणी घेतलं होतं, त्यातलं पाऊण कप पाणी लागलं आहे. आता हे असं पीठ मळल्यानंतर पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवायचं आहे. हे मी असं डब्यात भरून झाकून ठेवलं आहे. साधारण पंधरा मिनटं झाल्यानंतर मी गॅसवरती तेल गरम करत ठेवलं आहे. हा चकलीचा साचा आहे, त्याला मी चकती लावून घेतली. हे थोडं असं पीठ घ्यायचं आहे, जेवढं साच्यामध्ये मावेल तेवढं, आणि पुन्हा ते मळून घ्यायचं आहे चांगलं. चांगलं मळून घेतलं की मग चकल्या चांगल्या पडतात, म्हणजे त्याला चांगले दाते येतात आणि तुटत पण नाही चकल्या पाडताना. हे असं चांगलं मळून घेतलं आहे मी पीठ आणि मग त्या साच्यामध्ये घालून घेणार आहे.
साच्यामध्ये घालताना पण आपण हे पीठ असं छान दाबून घ्यायचं साच्यामध्ये. पीठ चांगलं घट्ट दाबून घेतल्यानंतर साच्याचं झाकण लावून बंद करून घ्यायचं आणि चकल्या पाडायच्या. चकल्या एकदम पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत आणि त्याला काटेसुद्धा छान आले आहेत बघा. ह्या अशा चकल्या बटर चकली ही दोनच फेऱ्यांची चांगली वाटते आणि खायला पण छान वाटते. तर हे तेल गरम झालेलं आहे बघा, जास्त एकदम कडकडीत गरम करायचं नाही आहे. ह्या अशा मी थोड्या थोड्या करून चकल्या तयार करून घेतल्या. आता ह्या तेलामध्ये सोडून घेते. ह्या छोट्या आकाराच्या चकल्या आहेत म्हणून मी तेलामध्ये पाच ते सहा सोडून घेत आहे. आता ह्या मी सहा चकल्या सोडल्या आहे तेलामध्ये. साधारण एक मिनिटानंतरच त्याला आपण चमचा किंवा झारा लावायचा आहे. हे एक मिनिट झाल्यानंतर मी पलटवून घेतले आहे सर्व चकल्या. मग त्या थोड्या कडक होतात. अशा एक एक मिनिटानंतर पुन्हा पुन्हा आपण ह्या परतवून घ्यायच्या आहेत. हे चांगल्या भाजतात दोन्ही बाजूनी, आतमध्ये नरम राहत नाही. ह्या चकल्यांचा कलर हा पांढराच असतो. ह्या चकल्या सारख्या सारख्या परतवत राहायच्या आहे. बघा आता त्यांना बुडबुडे यायचे कमी झाले म्हणजे ह्या चकल्या तयार आहेत चांगल्या भाजून. आता ह्या चकल्या पाच मिनिटानंतर काढून घ्यायच्या आहेत. साधारण चकली भाजायला पाच मिनिटंच लागतात, पण त्या चकल्या भाजताना आपण तिथे लक्ष देऊन भाजून घ्यायच्या, नाही तर ते एका साईडने भाजतात एका साईडने भाजत नाहीत किंवा आतमध्ये नरम राहतात. ह्या बघा, तर ह्या तयार झाल्या आपल्या बटर चकल्या. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.